अकूज किचनमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आज सोमवार स्पेशल रेसिपीमध्ये आपण करत आहोत अगदी सीझनमध्ये उन्हाळ्याच्या होणारी ही हमखास रेसिपी म्हणजे आमरस. आज बाजारात खूप प्रकारचे आंबे आपल्याला मिळतात. पायरी असेल, बदाम असेल, केशर असेल, अजून भरपूर प्रकारचे. पण हा जो आंबा मी आणलेला आहे हा आहे मल्लिका, ह्याचं नाव आहे, मल्लिका प्रकारातला आंबा आहे हा. ह्याची वैशिष्ट्य असं आहे की या आंब्यामध्ये कोय जी असते आंब्याची ही खूप चपटी असते बारीक, आणि रस हा भरपूर प्रमाणामध्ये या आंब्यामध्ये असतो. आणि हमखास हा आंबा अतिशय गोड असतो, म्हणजे आपल्याला साखर या आंब्या रसामध्ये खूप कमी लागते. तर चला सुरू करूया आजची पारंपरिक रेसिपी आमरस. मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. आपल्याला आधी या आंब्याला आता पूर्ण चिरून घ्यायचं आहे आणि त्यातला जो रस आहे तो आपण आता एक मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. बघा, मी याच्या कोई ही जी कोय दिसते किती चपटी बघा, आणि याचा गर जो आहे आंब्यातला हा भरपूर प्रमाणात आहे. तर हा गर मी आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतो. बघत राहा Aku's Kitchen. आजची सोमवार स्पेशल रेसिपी आमरस. मस्त खा आणि स्वस्थ राहा. बघताय फ्रेंड्स, मी आंब्यातला गर पूर्ण या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. अतिशय गोड आंबा आहे हा, त्याच्यामुळे मी फक्त याच्यात एक चमचाच साखर घालतोय. आणि आपल्याला हा मिक्सर आपले हे जे मिश्रण आहे हे आपल्याला ह्याच्यामध्ये दूध थोडं घालायचं आहे. दुधामध्ये हा रस आपण तयार करणार आहोत. आता ह्याला चांगला आपण मिक्स करून घेऊया, ब्लाइंड करून घेऊ त्याला. बघत राहा Aku's Kitchen. आजची सोमवार स्पेशल रेसिपी आमरस. मस्त खा आणि स्वस्थ राहा. मधुर रस म्हणतात त्याला आमरस, कारण की हे पृथ्वीवरचं अमृत फळ आहे आंबा. बघत राहा Aku's Kitchen. बघताय फ्रेंड्स, फायनली आपला आमरस तयार आहे. ह्याला आता बाउलमध्ये आपण काढून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. फ्रेंड्स, बघताय मधुर आमरस is ready to eat. एकदा नक्की करून बघा माझ्या प्रकारची रेसिपी, खूप आवडेल आपल्याला.
नाही तर सरळ माझ्या घरी या, आपण मिळून याचा आस्वाद घेऊया. पण अजून एक याच्यात ॲड करायचं राहिलं आहे, हे म्हणजे हे साजूक तूप. साजूक तूप ॲड केल्यानंतर ह्याची चव अतिशय सुंदर होऊन जाते. आता हा रस खूप छान झालेला आहे. आता या, नक्की या, मी आपली वाट बघतोय. आपण मिळून याचा आस्वाद घेऊया. खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आभार. बघत रहा Aku's kitchen. Thank you.